चला तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्या दुकानाची पूजा झाली, संपन्न झाली. आता आता जाऊन आपल्याला घरी जायचं आहे. अजून दुसरी कामं भरपूर आहे ती. काय करायचं आता, फॉलो मी मित्रांनो. हो दादा. कोणाला आहे? चला मित्रांनो, म्हणा आता झाली आमची पूजा. सांग. आता दुकानाची पूजा झाली मित्रांनो, आम्ही आता घरी चाललो आहोत. आम्हाला अजून येवलीला जायचंय म्हणावं. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. धन्यवाद. तर भावांनो, तुमच्याकडचा पावसाळा संपला आहे का तेवढं आपल्याला कमेंटमध्ये सांगा, कारण आमच्याकडे रोजच पावसाळा चालू झाला आता परत एकदा. बघा, आत्ताच काल पण भरपूर पाऊस झाला होता, त्यातली तर आता अजून अजून इतका पाऊस पडला आहे तर अक्षरशः रोडवर पाणी साचले सगळ्या. तुम्हाला दाखवतो बघा. मी जस्ट आलो होतो कृष्णाला गावाला सोडून आता, आणि आता घरी चाललो आहे. तर बघा किती जोरात पाऊस पडला आहे. घेतले आता ही रोड तर इतका बेकार आहे, ह्याच्यात गाडी घालव का नको असं झालं आहे मागापासून, कारण कुठं तर घसरून पडायची आणि विषय हार्ड व्हायचा. तर बघू आता कसं काय होतंय. आणि यातनं गाडी घालायचं लय टेन्शन आहे बघा. अशा अपदा असते बघा, दरवर्षी पाऊस पडला की असं होतं. आता जरा पाऊस कमी झाला होता म्हणलं बरं होईल, जाता येता येते व्यवस्थित, पण आत्ताही पाऊस अजून अवकाळी कापणं पडायला लागली अशी सारखीच. चला आता बघतो काय होतंय काय नाही. ही लय डेंजर टास्क आहे आमच्या बसला रोजचाच. हे बघा असं पाणी साचलंय आणि साधारणतः 1-1.5 किलोमीटरपर्यंत रोड असाच आहे. पाठीमागं डांबरी, ही डांबरी आहे पण दिसायला डांबरी आहे, नाहीतर खडगच का असं जायचं सगळ्याला.
चला आता जातो, बघतो मसरांनी काय केलंय काय नाही घरी जाऊन अजून. तर मित्रांनो, तात्या लय दिवसात ना आले तर बरं का. काय कुठं काय पाहू, लोक विचाराले तात्या कुठे गेलं, तात्या कुठे गेलं. तुमची फॅन लोक बुडत चालले वा. कृष्णा गेलाय गावाला, कृष्णा गावाला गेला. राहू द्या इथं खाली, दाद्याला द्या.
कवा गेला?
व्हिडिओ का काढायचा? लोक म्हणले व्हिडिओ का काढायचा, व्हिडिओ का काढायचा आहे?
कवा काढावा?
हा?
गाडी आहे, गाडी केली.
दाढीला काय करते ती? जरा गप्पा गोष्ट ऐका म्हणते तुमच्या. हो, तर बघ, बर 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 बर. तर बघा मित्रांनो, आजाचं नातवावर किती प्रेम असतंय. येताना एक कुरकुऱ्याचा पुडा आणलाय तात्यानी. आता ते आमचं आजोबा लागते, कृष्णाचं खप्पर पंजोबा लागते. तर गेलं तात्या. असं असतंय आजोबाचं नातवावर प्रेम मित्रांनो. चला तर आता आजचा ब्लॉग इथं संपवू, कारण आता काय तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवण्यासारखं काय नाही. कृष्णा पण गावाला गेला आहे, सगळे गावाला गेले, मी एकटाच घरी आहे. त्यामुळे मला पण काय करमना झालं आहे आता. आता मी पण काय ते टाइमपास करतो, जातो निवांत. चला तर बाय. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे आपलं सोनं.